आमदार राजेश पाटील यांची वाढवण गावाला भेट. बहुजन विकास आघाडीचे पालघर लोकसभा उमेदवार आमदार राजेश पाटील यांनी वाढवण गावाला भेट दिली व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सोमवार दिनांक 6 मे 2024 रोजी आमदार राजेश पाटील यांनी प्रचारार्थ डहाणू शहर आणि वाढवण गावाला भेट दिली. यावेळी गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. होऊ घातलेले विनाशकारी वाढवण बंदर आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या परिणामांना रोष गावकऱ्यांच्या डोळ्यात दिसत होता. परंतु लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी वाढवण बंदर विरोधी भूमिका सुरुवातीपासूनच घेतली होती आणि आजही ती कायम आहे. याबाबत उपस्थित गावकऱ्यांना वाढवण बंदराची विरोधी भूमिका कायम राहील असे आश्वासन आमदार राजेश पाटील यांनी यावेळी नागरिकांशी संपर्क साधताना केले.
न्यायालयीन लढा चालू आहे, रस्त्यावर आमचे सगळे लढे चालू आहे. आम्ही आजपर्यंत न्यायालयीन लढ्याच्या बळावर इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहे.
त्याचबरोबर चिंचणी येथे बहुजन विकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
आणि ज्यावेळेला हे युती सरकार आलं, त्यावेळेला 1996 साली, त्याच वेळेला हे बंदराचा प्रस्ताव आला.
यावेळी आमदार राजेश पाटील यांच्या समवेत बहुजन विकास आघाडीचे पालघर विधानसभा अध्यक्ष सुरेश पाडवी, बहुजन विकास आघाडीचे युवा जिल्हा उपाध्यक्ष सारस जाधव, अंकुश दादा कोथमिरे, रणधीर कांबळे, वाढवण गावचे किरण पाटील यांच्यासह अनेक बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की इथे बंदर मंजूर केली. त्याच्यानंतर तो बंद झाला. 2014ला परत हे बीजेपीचं सरकार आलं. त्याच्यानंतर परत हाच मुद्दा उपस्थित राहिला आणि तोच चालू आहे अजून.
बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर हे वाढवणवासियांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील असा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर आमदार राजेश पाटील यांनी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या वतीने गावकऱ्यांना शब्द देऊन त्यांना आश्वासित केले. तसेच प्रचारादरम्यान वसईतील आर्चबिशप फिलिक्स मचाडो यांची भेट राजेश पाटील यांनी घेतली व त्यांच्याकडून आशीर्वाद घेतले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी आज सर्व उमेदवारांना निवडणूक चिन्ह जाहीर केले. यामध्ये बहुजन विकास आघाडीला त्यांचे पूर्वापार चालत असलेले शिटी हे चिन्ह दिल्याने बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष पसरला असून त्यांनी प्रचाराला जोमाने सुरुवात केली आहे.